तुम्ही कधी चपातीपासून पिझ्झा खालात का? नाही खालात तर एकदा नक्कीच ट्राय करा. सकाळच्या दोन चपात्या उरल्या होत्या. एक गिलास पाणी गॅसवरती उकळाय ठेवलं. उकळी आलेल्या पाण्यामध्ये दोन्ही चपात्या टाकून छान शिजवून घेतल्या. त्यानंतर हे मिश्रण थंड होईपर्यंत थांबायचं. थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचं. यामध्ये पाऊण वाटी रवा, पाऊण वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून एकदम बारीक याला मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं खायचं सोडा टाकून बॅटरला छान फिरवून घ्यायचं. भाज्या कट केलेल्या आहेत, शिमला, टोमॅटो, कांदा आणि पनीर. त्यानंतर तव्याला तेल लावून तयार बॅटर यावरती टाकून द्यायचं. चम्मचच्या साहाय्याने छान याला असं परतून घ्यायचं. झाकण ठेवून दोन तीन मिनिट थांबायचं, गॅस बारीक ठेवायचा. त्यानंतर या बेसला पलटून घ्यायचं. यावरती पिझ्झा सॉस लावायचा आता. त्यानंतर यावरती भरपूर असं चीज टाकून द्यायचं. भाज्या आणि पनीर ठेवून झाकण ठेवून दोन तीन मिनटं थांबायचं. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आवडला तर नक्कीच ट्राय करा आणि हो, चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा.